हिवरखेडा परिसरात मुसळधार पावसाने नदी काठावरील पिके खरडून प्रचंड नुकसान. हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यातील हिवरखेडा परिसरामध्ये मुसळधार पावसाने नदी काठावरील शेती पिकांचं प्रचंड नुकसान झाल्याची घटना घडली आहे. सद्यस्थितीत हिवरखेडासह सेनगाव तालुक्यातील मुसळधार पावसाने हजेरी लावली असून त्यातच हिवरखेडा परिसरातील ओढ्याला आलेल्या पुरामुळे पुराचं पाणी शेतामध्ये घुसून सोयाबीनच्या पिकासह इतर पि- पिकांचं देखील प्रचंड नुकसान झाल्याने तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकऱ्यांच्या वतीने आज दिनांक आठ ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता करण्यात आली आहे. धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजसाठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोली.
हे बघा, मी माधव फुपाटे, हिवरखेडा, राहणार हिवरखेडा. हे बघा, आपल्या शेतातून पूर्ण हे पाणी, नदीचं पाणी पूर्ण आलं आहे सर्व शेतामधून. हे बघा, हे नुकसान सगळं टोटल हे म्हणजे मातीसहित पूर्ण वाहून गेलं आहे. हे बघा, पूर्ण मातीसहित. मी प्रशासनाला विनंती करतो की हे बघा आणि याचा पंचनामा करून शेतकऱ्याला काहीतरी मदत द्यावं अशी माझी कळकळीची विनंती आहे. हे बघा, हे पूर्ण असं टोटल हे नदी समधी फुटून असं हे नदी पूर्ण फुटून वर आलं पाणी. हे समजा नदी समजा वावरून गेलं शेताने. हे बघा कसं झालंय बघा.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.